सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे. या महापुरात नदीकाठचे शेतकरी असतील, शेतकरी शे शेतकऱ्यांच्या वस्त्या असतील, त्यांना फटका बसलेला आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत. काय सांगाल नेते, सध्या सीना नदीला पूर आलेला तर लोकांना काय आवाहन करा?
नमस्कार, मी तुकाराम माने, मोहोळ विधानसभा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये या मोहोळ तालुक्याला चार नद्यांनी वेढलेलं आहे. अगदी भीमा असेल, आपली आता जी समोर पाहतोय ती सीना नदी असेल, नागझरी असेल, भोगावती नदी असेल, या सर्व नद्यांना या सर्व नद्यांमध्ये जे काही अहिल्यानगरचं पाणी असेल, तसेच करमाळा भागातील असेल, बार्शी असेल किंवा उजनी उजनी उजनीचं पाणी याचा विसर्ग भरपूर सोडलेला आहे. त्याच्यामुळं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सीना नदी सीना नदी काठावरील ना नागरिकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. परवाच एक घटना घडली, अगदी बा फक्त बावन्न हजाराचा विसर्ग सोडलेला होता. त्यावेळेस वरील शेतकऱ्यांची अगदी जनावरे असतील ती वाहून आली होती. आज परत परत या दोन दिवसानंतर एक लाख सव्वीस हजाराचा विसर्ग सोडलेला आहे. तरी प्रशासनानं असेल, या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेब यांनी सुद्धा व्हिजिट केलेली आहे. कालसुद्धा अगदी या मोहोळ तालुक्यातील मोहोळ तालुक्याचे आमदार असतील, अगदी वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी या या भागाची पाहणी केलेली आहे. आणि या ठिकाणी हा जो काही विसर्ग सुटलेला आहे त्याच्यामुळे अगदी नुकसान म्हणजे शेतकऱ्याच्या रानामध्ये पाणी गेलेलं आहे. अगदी ऊस असेल, असेल सगळी सोयाबीन असेल, जी काही मका असेल, अशी म्हणजे स सर्व पिकं या ठिकाणी जमीनदोस्त झालेली आहेत. त्यामुळं तर माझी प्रशासनाला एक विनंती आहे की या झालेल्या नुकसानीचं लवकरात लवकर पंचनामा करावा आणि म्हणजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सरसकट पंचनामा करून या या शेतकऱ्यांना दीपावलीच्या अगोदरच जेव जेवढ्या लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल याची व्यवस्था करावी. कारण हा शेतकरी जे आहे या शेतकऱ्यांचं सगळं हात पोट पो म्हणजे हातावरचं पोट असतं, अगदी श जे काही त्यांनी जे काही मातीमध्ये जे पेरलेलं असतं त्याचं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. म्हणजे या <clears throat> शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी ही माझी विनंती आहे.
पक्ष आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने पक्षाकडे काय मागणी कराल किंवा जे शासन आहे ते प्रशासनाला काय आव्हान कराल?
आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सर्व शिवसैनिकांना सूचना केलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी कुठलंही प्रशासनाचं काही न थांबता शेतकऱ्याच्या बांधावर जावा, त्या ठिकाणी त्यांना जे हवी ती मदत तिथं पु पुरवा आणि शिवसैनिकांना या अडचणीच्या काळात म्हणजे अगदी मुंबई असेल इतर भागामध्ये सुद्धा शिवसैनिकांनी आवाहन केलेलं आहे की त्या प पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करा.
पण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि हे हे होते आपल्यासोबत शिवसेना नेते, यांनी आव्हान केलेलं आहे शासन प्रशासनाला सरसगट मदत या शेतकऱ्यांना मिळायला हवी. B C C न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.